मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मायबाप जनता, आज काँग्रेस पक्षानं सर्वसाधारण कार्यकर्त्यांना घेऊन त्यांना तिकीट देण्याचं जे काम केलेले आहे हे खरंच एक प्रशंसनीय काम आहे. आणि निश्चितच पक्षानं ज्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी तिकीट देऊन निवडणूक लढवण्यासाठी जी संधी दिलेली आहे, या संधीचं सोनं आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही तुम्हाला शब्द देतो. आपल्या वार्डामध्ये जे मतदार आहेत त्यांनी आजपर्यंत आत्ताच आमचे साहेब बोलल्याप्रमाणे मोठमोठे उमेदवार बघितलेले आहेत जे की पैशाने भरपूर आहेत, काही करतात, पण जमीन लेवलला राहून एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला आपण तिकीट देऊन जो जे म्हणजे कामाची जी पावती म्हणतात ते तुम्ही कामाची पावती देण्याचं आम्हाला काम केलेलं आहे. आणि या काम तुम्ही जी पावती आम्हाला दिलात, निश्चितच आम्ही या प्रभाग क्रमांक सातमधून दोन्हीचे दोन्ही नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत ते दोन्ही उमेदवार या प्रभागामधून आपल्या अपेक्षेप्रमाणे त्यापेक्षाही समोर जाऊन नगराध्यक्ष पदासाठी देखील आम्ही जास्तीत जास्त मतांची प्रभाग क्रमांक सातमधून लीड देऊ, हे मी आपल्या सर्व मान्यवरांना या ठिकाणी शब्द देतो. आणि तुम्ही दिलेल्या या ज्या विश्वासाने जे आम्हाला तिकीट दिलात त्या विश्वासाने काम करू आणि मतदारसंघामध्ये पूर्णतः चांगल्या प्रकारे जर मतदारांनी ज्या आम्हाला जर संधी दिली आणि आमचं काम बघून ते जर आम्हाला नगरपालिकेमध्ये पाठवणार असतील आणि पाठवतील तर निश्चितच गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे काही झालेलं आहे तशा पद्धतीचं काहीच न होऊ देता मी घरोघरी फिरून सर्वांचं काम करण्याचं प्रयत्न काय शंभर टक्के काम करीनच असा शब्द देतो. आणि नगरसेवक म्हणजे एक सेवक असतो, पण आता सध्याची परिस्थिती उलटी झालेली आहे. ज्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे अशा लोकांना आपण आजपर्यंत निवडून दिलात, पण तुम्ही खरं सांगा की आपले प्रश्न, आपल्या अडचणी किंवा आपले जे काही प्रश्न असतील कधी तर त्यांच्या वाड्यावर किंवा वरपर्यंत ज्या ठिकाणी ते राहतात तिथपर्यंत गेलेले आहेत. मनाला विचार करून बघा, निश्चितपणे मी सांगतो की ते प्रश्न तिथपर्यंत पोहोचलेच नाही. आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या जास्तीत जास्त त्यांच्या दरवाजापर्यंत गेल्या, त्यांच्या गेटपर्यंत गेल्या आणि आपण खालून आवाज दिलो तर वरून आपल्याला हो देखील येत नाही. अशी परिस्थिती आजपर्यंत घडलेली आहे. पण हा संगम म्हणजे एक उमेदवार नसून हा तुमचा कोणाचा मुलगा आहे, सर्व मायमाऊलींचा मुलगा आहे मी आणि कोणाचा भाऊ, कोणाचा मित्र म्हणून, तर गरज पडलीच तर एखाद्या सर्वात कोणाचाही प्रत्येकाच्या घरचा घरगडी ज्याप्रमाणे म्हणतात त्या पद्धतीनं मी तुम्हाला काम करून दाखवन. आणि तुम्ही जर संधी दिलात तर निश्चितच पूर्ण मतदारसंघातून एकही माणूस नाराज होणार नाही माझ्याकडून, एवढं मी या ठिकाणी शब्द देतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची सर्वांनी संधी दिली संयोजकांनी, त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्व मायबाप जनता, आजच सर्वांना हात जोडून विनंती करतो की आजपासून मी कामाला लागलेलो आहे आणि निश्चितच आपल्या सर्वांचं या मतदारसंघामध्ये जे मतदार बंधू भगिनी आहेत सर्वांचं जर सहकार्य आम्हाला लाभलं तर निश्चितच आपल्या देगलूरमध्येच काय, आपल्या या वार्डातच काय, पूर्ण संपूर्ण देगलूरमध्ये काँग्रेसची सत्ता आणल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत असं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.